अयोध्येमध्ये म्हणजेच रामजन्मभूमीमध्ये अखंड विश्वामध्ये सगळ्यात मोठं मंदिर म्हणजेच राम मंदिर बांधवांनो तयार झाले. अखंड विश्वामध्ये मोठे आहे बघा. अखंड सृष्टीचे ज्यांना मालक म्हटलं जातं ते देवादिदेव विष्णुदेव आणि यांचाच अवतार प्रभू श्रीराम. तिन्ही युगामध्ये ते राहणार असा शब्द दिलाय भगवंताने बघा शेवटी. तर बांधवांनो, हे भव्य असं मंदिर तयार झाले आणि प्राणप्रतिष्ठेची वाट पाहतायत लोक सगळे बघा त्या मूर्तीच्या. परंतु सगळीकडे एकच चर्चा होते की राम मंदिर तयार होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी एक चमत्कार घडला होता बघा. आणि हा चमत्कार पाहून अमेरिकेची जी नासा संस्था आहे शास्त्रज्ञांची, तर हे सगळं पाहून तेथील शास्त्रज्ञ सुद्धा हैराण झालते बघा. त्या ठिकाणी शास्त्रज्ञ आलते बघा. आणि आपल्याला सुद्धा हे ऐकून अगदी अंगावरती काटा येईल बघा. हा व्हिडिओ पाहून आपल्याला आपण हिंदू असल्याचा, सनातनी असल्याचा गर्व वाटेल बघा. अभिमानानं छाती फुलल. शेकडो वर्षाचा काळ गेला आणि राम मंदिर तयार झालं. बावीस जानेवारीची लोक वाट पाहतात, वाट पाहत आहेत. कारण भारताचीच लोक नाहीत वाट पाहत बांधवांनो, तर अखंड दुनियातली लोक वाट पाहत आहेत या मंदिराच्या, भगवान श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची बघा. रामलल्लाच्या मूर्तीला पाहून लोक नाचतील बघा, अशी सुंदर तेजस्वी मूर्ती त्या ठिकाणी. कारण या दिवसापासून राम मंदिराचे दरवाजे खुले होणार आहेत. ही जी अशी मूर्ती, अतिसुंदर दिव्य मूर्ती बनवण्यासाठी देशातील नामांकित तीन मूर्तिकार त्या ठिकाणी आलेले होते बघा ही मूर्ती बनवण्यासाठी. आणि जो व्यक्ती हा सुवर्ण क्षण पाहिल प्राणप्रतिष्ठेचा, त्या बंधनापासून मुक्त होईल बघा, जीवन मरणाच्या बंधनापासून मुक्त होईल. बावीस जानेवारी वीसशे चोवीस प्राणप्रतिष्ठा होणार, परंतु मंदिर तयार होताना असा एक चमत्कार घडला होता बघा की हे पाहून नासाच्या शास्त्रज्ञाचं डोकं फिरलं होतं बघा. डो म्हणजे डोकं पकडून बसले होते शास्त्रज्ञ, काहीच कळना की हा चमत्कार घडला कसा. त्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक गर्वानं कमेंट द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री. तर बांधवांनो, प्रत्येक देशवासियाला गर्व वाटेल या मंदिराकडे पाहून की आम्ही हिंदू आहोत, हा गर्व वाटेल आपल्या मनामध्ये. मंदिराचं निर्माण काम करत असताना बघा, निर्माणाच्याच अगोदर बाराशे खांब तयार करून ठेवले होते बघा मंदिराचे. आणि अमेरिकेमधलं एक विशिष्ट शास्त्रज्ञांचं पथक त्या ठिकाणी बोलवलं होतं बघा भारत देशाने आपलं.
कारण त्या जागेचं निरीक्षण करण्यासाठी कुठलीही चूक होऊ नये. कारण आज जे भव्य मंदिर उभं राहिले ते अखंड विश्वामध्ये सगळ्यात मोठं मंदिर आहे, अतिशय सुंदर बघा. असं मंदिर कुठेही नाही बघा. ते मंदिर बनवताना कुठलीही चूक होऊ नये म्हणून अमेरिकेतले शास्त्रज्ञ बोलवले होते बघा, नासाचे. आपले भारतीय शास्त्रज्ञ सुद्धा होते. मंदिराचा पाया खांदताना बघा एक अशी घटना घडली, असा चमत्कार घडला की हा चमत्कार विज्ञानाला सुद्धा कळत नव्हता बघा. आणि त्यानंतर बघा हा काय घटना घडली, ही चमत्कार काय घडला, हा कसा घडला या पाहण्यासाठी एक कमिटी बनवली होती त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, काही दिवसातच ही कमिटी प्रभू श्रीरामांचे भक्त बनली बघा, सगळेच कमिटीवाले लोक. तर बांधवांनो, या ठिकाणी अमेरिकेचे थॉमस नावाचे एक शास्त्रज्ञ त्या ठिकाणी आलते बघा, आपली स्वतःची लोक अमेरिकेतून घेऊन त्या ठिकाणी बघा जागेचं निरीक्षण करण्यासाठी. आणि त्या जागेचं निरीक्षण करता करता जे थॉमस शास्त्रज्ञ होते त्यांच्या अंतर्मनाला वाटलं की या जागेमध्ये काहीतरी आहे बघा, म्हणजे ती भूमी जी त्यांना मऊ वाटली वरून. त्यांनी आपल्या लोकांना बोलवलं की ही जमीन खोदायला चालू करा. त्यांचे जे कामगार आले ते म्हणले, अहो इथं काय दिसतंय, कशाला खोदायचं विनाकारण, मोकळी जागा पडीक पडलेली आहे मंदिराच्याच ब-, जे या ठिकाणी मंदिर उभं आहे त्याच त्याच्याच बाजूला बघा. पण थॉमस शास्त्रज्ञांनी सांगितलं की ही जागा खोदायची मला. त्यावेळेला बांधवांनो त्या ठिकाणी खोदायला चालू केलं बघा, म्हणजे तिथं पाया खांदणारच होते. परंतु मला शंका वाटते काहीतरी या ठिकाणी आहे, या शास्त्रज्ञाला वाटलं, अंतर्मनाला त्यांच्या. आणि बांधवांनो त्या ठिकाणी खोदाय चालू केलं आणि खोदाय चालू केल्यानंतर त्या ठिकाणी पाणी लागलं बघा. पाण्याचा एवढा प्रवाह निघाला, एखादा कॅनल कसा भरून जातो तसा प्रवाह त्या ठिकाणी चालला होता. म्हणून नासाच्या शास्त्रज्ञांनी ते पाणी चेक केलं की या ठिकाणी पाणी आलं कुठून एवढं. तर ज्या वेळेला पाण्याचं सर्वेक्षण केलं बांधवांनो, ते पाणी होतं sharyu नदीचं. चमत्कार झाले की sharyu नदीचं पाणी आलं कसं या ठिकाणी. तर बांधवांनो, भगवान श्रीरामांनी sharyu नदीमध्ये जलसमाधी घेतली होती बघा. आणि जलसमाधी घेण्याच्या अगोदर अखंड आपल्या प्रजेला मध्ये अयोध्येवासियांना सांगितलं होतं की तुम्ही रडू नका, तुम्ही शोक करू नका, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या भूमीमध्ये मी राहणार आहे. आणि भगवान विष्णूंनी त्या ठिकाणी सर्व स्वरूपाचं मूळ स्वरूपाचं दर्शन अयोध्यावासियांना त्या sharyu नदीमध्ये दिलं होतं बांधवांनो. म्हणून ह्या जन्मभूमीमध्ये प्रभू श्रीराम आणि म्हणजे प्रभू श्रीरामांनी दिलेले ते वचन आहे आपल्या प्रजेला, ते आजही त्या ठिकाणी पाळले गेले बघा. ते मंदिर पाडण्याचा प्रयत्न दुष्टांनी जरी केला असेल तरी सत्य हे कधीही लपत नाही बघा, कधीच लपत नाही, ते उजेडात कधी ना कधी येतच बघा. म्हणून बांधवांनो, ही sharyu नदीचं पाणी ज्या वेळेला निघालं त्या ठिकाणी, त्यावेळेला त्या कमिटीला शास्त्रज्ञाला एक विचार पडला की एवढं मोठं भव्य मंदिर उभं करायचं कसं. आपण थोडासा विचार करा की जर पाणी लागलं एखाद्या ठिकाणी एवढं मोठं, तर एवढं मोठं भव्य मंदिर उभं राहू शकत नाही त्या ठिकाणी बघा.
त्यावेळेला कमिटीतील लोक, साधू संत त्या ठिकाणी जमा झाले आणि भगवान श्रीरामांच्या नावानं त्या ठिकाणी गजर केला, प्रार्थना केली देवाला की देवा तुमच्यासाठी भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं राहायचे. तर बांधवांनो, चमत्कार झाला. काही वेळातच ते पाणी तिथून दिसायचं बंद झालं. बघा, हा खराखुरा चमत्कार आहे. त्या ठिकाणी शरयू नदीचं पाणी गायब झालं त्या ठिकाणाहून. त्या ठिकाणी मंदिराचं काम अतिशय जोरात वाऱ्याच्या वेगानं चालू झालं आणि आज भव्य असं मंदिर ठिकाणी उभं राहिलं. अखंड विश्वामधलं सगळ्यात मोठं मंदिर, हा सगळ्यात मोठा चमत्कार. तर बांधवांनो, बावीस जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे आणि तो क्षण आपण नक्की पहा. परंतु अखंड भारत देशातील सगळीच जनता त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, गोरगरीब त्या ठिकाणी पोचू शकत नाही. परंतु हा क्षण आपण टीव्हीवरती तर नक्की पाहू शकतो. त्यामुळे हा क्षण आपण पाहायला विसरू नका, कारण हा क्षण पाहिल्यानंतर जन्म मरणाच्या बंधनातून आपण मुक्त होऊ शकतो, एवढी ताकद या ठिकाणी बांधवांनो. एक दिवाळी हा सण आपण साजरा करा. त्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर पणत्या लावा, रांगोळ्या काढा, गुढी उभारा, परत रामरथ आल्यासारखं आपल्याला वाटेल बांधवांनो. तर बांधवांनो, असा हा चमत्कार घडलाय बघा त्या ठिकाणी, सत्य घटना आहे. भारत देशातल्या कित्येक लोकांना आतापर्यंत वाटत होतं की ताजमहाल मोठा, परंतु बांधवांनो ताजमहालापेक्षाही सर्वश्रेष्ठ आता अयोध्येमध्ये आपलं राम मंदिर उभं राहिले त्या ठिकाणी. प्रत्येक हिंदुत्वाला, प्रत्येक हिंदू लोकांना, सनातन आपल्या लोकांना आपल्याला वाटेल गर्वानं चालावं की आमचं राम मंदिर एवढं मोठं आहे त्या ठिकाणी. तर बांधवांनो, अशी ही सुंदर माहिती आपल्याला राम मंदिराची आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा बघा. जय हिंद, जय भारत.